शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, शेठ, आज आपला रायफल पुन्हा या पिसर्वे पाठीमध्ये गुलालात राहिला आहे, काय सांगाल?
नक्कीच खूप आनंद झाला, कारण मागील एक हप्त्यानंतर पण पहिला इथं एक मोठी म्हणजे चांगली मैत्रीपूर्वक शर्यत झाली. त्याचप्रमाणे आज सुद्धा आमची एक मैत्रीपूर्वक शर्यत झाली. कारण कालपर्यंत आम्ही एकमेकांशी बोलत असताना सुद्धा आम्ही हेच बोलत होतो की आपली शर्यत आपण जमूया, आणि योगायोगाने असं आलं की त्याही नाव अं, सोडलं आणि आम्ही तिथं फिरून तो नाव मैत्रीपूर्वक आमची शर्यत झाली. म्हणजे एक भंगारपाडचा बच्चा आणि आपले सोरखादे दादांचा आपला बादल यांच्याबरोबर आमची शर्यत झाली आणि आमचे अं, रायफलला आणि रुद्राला अं, गुलाल भेटला.
गुलाल भेट. नक्कीच ना, आपल्या माध्यमातून खूप चांगला खेळ बघायला भेटतोय. आज सांगून खेळता तुम्ही, आपला संबंध त्याच्यामध्ये अजून चांगले राहतात, काय सांगाल?
नक्कीच, कारण का माहिती का, कुठलाही संबंध जोडायचा असतील तर काय टिकवत नातं टिकवायचं असेल तर आपली बोलबाचा व्यवस्थित पाहिजे. आणि प्रत्येकाचे संबंध जोडताना प्रत्येकाशी गोडा गोड गुलाबाने जर बोललो तर कदाचित कदाचित आपलं कुठल्याही प्रकारचं भांडण वाद होणार नाही. आणि विजय झाला, थोडासा जल्लोष केला आणि आम्ही इकडे आलो, आणि या जल्लोषासाठी कोणाला काही राग येणार नाही नक्कीच.
अ, गाडी तीच कशी आज अ, पुन्हा अ, न- रुद्रा आणि ब- रायफल?
कारण मागील आमच्या एक हप्त्यापूर्वी या पिसारे मैदानामध्ये आमची ती गाडी जुळली होती आणि अचानक आमचा पैरा झाला आणि त्या पैऱ्याचे आमची जुळल्यामुळे आम्ही प्रत्येक आमचे रुद्राचे मालक आणि माझ्याशी संवाद होत असताना आम्ही सांगितलं की म्हटलं आता आपली जी गाडी जुळली एकदम माताला माता जुळली तर आपण ही गाडी आपण जवळजवळ पुढे जवळ जुळल तेवढं आपली जे, अं, गाडी एकाच अं, ठिकाणी पळवत जाऊ आणि एका सातमध्ये आम्ही पळवतो आणि याच्या पुढे सुद्धा आमची गाडी एकाच अं, मा- यात पळणार आहे.
नक्कीच ना, बैलांचा म्हणजे लेवल बघायला गेलं तर खूप सारखा दिसतोय एक सारखा, आणि तो जुलून आलाय आणि त्याच्यातच आपण निर्णय घेतलाय की गाडी पुढे पण पळवावी. आणि आज हा गुलाल झाला, त्या रुद्राविषयी काय सांगाल? साथ देतो तुमच्या बैलाला तो.
नक्कीच, कारण का रुद्रा आज मागे तुम्हाला मी सांगितलं होतं की मागे माझा टेस्टर आणि माझा रायफलची जी शर्यत जमली ती एक एक सांगून आणि माझे पैरेकऱ्यांनी अचानक अं, मला फसवला गेला होता. म्हणजे त्याचा काही कारण असू शकतो, ते मी त्याला फसवणं म्हणत नाही, पण काही कारण असू शकतो. पण मी फसल्यामुळे मला थोडासा प्रॉब्लेम आला होता आणि ऐन वेळेला मला त्यांनी जो रुद्रा दिला आणि त्याचे मी उपकार मी मागे पण सांगितले की खरं त्यांनी माझ्यावर उपकार केले की त्या माझी एक लाज लाख राखली आणि लाज राखून त्यांनी पै मला ज्या रुद्रा दिला आणि रुद्रा दिल्यामुळे आम्ही त्यांच्या सहकार्याने आम्हाला कुठेतरी गुलालाची अपेक्षा राहिली आणि आम्ही गुलालात राहिलो.
अ, नक्कीच ना, भरपूर लोक म्हणत होते काही दिवस अ, रायफल मुंबईला का दिसत नाही, आणि काही दिवसानंतर तो आला आणि त्याचा कमबॅक सुद्धा झाला, आता गुलालाच आहे रायफल. अ, म्हणजे लोकांची जी अपेक्षा होती ती आता पूर्ण करतोय तो.
नक्कीच, कारण का रायफलचा आहे ना, मा- आम्ही मागील गेल्या वर्षी अं, तुम्हाला पहिले सांगलं की दीड महिन्यामध्ये ती- त्यांनी तेरा शर्ती केल्या होत्या. नंतर त्याला घाटावर नेलं, त्या घाटावर त्यांनी पण खूप मैदानं गाजवली. पण इकडे आणण्याचं कारण तो थोडा मारायला पण धावतो आणि माझ्याकडे काही पोरांना कामाला असल्यामुळं रायफल इकडे ठेवणं मला शक्य होत नाही. तरी सुद्धा काही माझे रायफलचे फॅन जे आहेत ते माझे मित्र आहेत, जो आमचा गणेश पाटील अस- गणेश असतील, आमचा माई आहे, अं, खेरण्यावरून आमच्या ब- बैलाच्याकडे येतात नेहमी, कारण खास ते रायफलचे फॅन आहेत आणि ऍक्च्युली ते आ- येतात म्हणून कुठेतरी माझ्या बैलाचा म्हणजे अं, सेवा होतं त्यांची. कारण काय होतं, तो मारायला धावल्यामुळे त्याच्या जवळ कोण जाणं शक्य होत नाही, मला पण जमत नाही. आता मी घाटावरून माझा गणेश मित्र आला होता, तोही मला वीस दिवस इथं राहून गेला, त्याच्या घरी कार्य असल्यामुळे. आता गणेशने सांगितलं की माईने सांगितलं की तुम्ही काय टेन्शन शेट घेऊ नका, रायफलला मुंबईमध्ये पळून द्या, आम्ही दोघे इथे येऊन आम्ही काही जे काय करायचं ते आम्ही करू. आणि खरंच मी उठायच्या अगोदर ते येतात, मी त्यांचे सुद्धा आभार मानन की तुम्ही एक रायफलचे फॅन नाही तर एक तुमचा रायफल म्हणून तुम्ही येत आहे.
नक्कीच ना, म्हणजे एक बैल बघायला गेलं तर आपलं नातं संबंध सर्व काही जुळून देतो आणि म्हणजे त्याचा आपण उपकार जितकं मानावं तितकं कमी आहे बैलाचं या.
हा.
तर आपण त्याला म्हणजे आज घडवलंय, ज्या घडवण्याच्या पाठीमागे लोकांचा जो हातबोत हातबोत असतो तो नक्कीच आज कामी आलाय आणि आज परत एकदा गुलाल.
हा.
आणि नक्कीच आपलं जे बाबा आहेत, दादा आहेत, मित्र सर्व आपल्या सोबतीला नेहमी राहतात आणि आज पण आहेत.
नक्कीच, कारण का माझा दादा ग्रुप आणि खरं सांगायचं माझ्या हे मोठ- माझे मोठे बंधू, हे दोन नंबर बंधू, आणि खरं खूप त्यांना हौस आहे या बैल क्षेत्रात, त्यांना खूप हौस आहे. आणि मी बैल घेतल्यापासून त्यांना खूप म- हौस आलेली आहे, परंतु काही वय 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 वयाच्या हिशोबाने आम्हाला ते ना जमत ते करायला. मग त्यांची मुलं जी आहेत ते कामाला जाऊन सुद्धा सकाळी जाता वेळेस ते पहिल्याला भेट देऊन जाते, किंवा कामावरून आल्यानंतर सुद्धा दहा अकरा वाजेपर्यंत आम्ही बैलाजवळ बसत असतो आणि त्या बैलांची चर्चा, नाना पैरा कसा, नाना नियोजन कसा, म्हणजे सगळ्या गोष्टी आमच्या त्या एकत्र चर्चा होत असतात. आणि मग आम्ही एकमेकांशी चर्चा संवाद करत करत असताना आमची जी नियोजन होत जातो. आणि नियोजनचा आमचा तर तुम्हाला माहिती आहे, आमचा नियोजनचा बादशाह आमचे जावई अजय ठोंबरे आणि सोहेल मुल्ला नेवरीकर हे आणि मा- मी स्वतः, आम्ही तिघांच्या मध्येच जो नियोजन असतो, जे काय घडतो ते आमच्या तिघांमध्ये असतो. नंतर ना आम्ही सांगत असतो की बाबा असं असं नियोजन या पद्धतीने झालेलं आहे.
एन डी शेठ पाटील ना हा नाव आम्हाला फक्त पहिले याच्या आधी क्रिकेट खेळामध्ये दिसायचा, पण आज अ, घाटावली मैदान तीन फेऱ्याची होतात ना, तिथं सुद्धा हा नाव ऐकायला येतो. कुठं ना कुठं या बैलाला तितकाच महत्व आहे जितका आपल्याला पण आहे.
नक्कीच, कारण का आज अ, मी क्रिकेटमध्ये पण खूप अ, उत्साहित होतो. क्रिकेट क्रिकेट अ, पाहायला खूप मला हौस यायची, खेळायला खेळ खेळवण्यासाठी मला खूप हौस. मी प्रत्येक क्रिकेट रसिकांना किंवा क्रिकेट खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम करत असत. आणि बरेच वर्षापासून दोन हजार अकरा पासून हेच काम करत होतो. मग गेल्या दोन वर्षापासून मी जो बैलगाडा क्षेत्रामध्ये जो पडलोय, म्हणजे ग- आपल्या मुंबईमध्ये तर मी नाही सगळ्यांची मनं जिंकलीच जवळजवळ, परंतु मी आता मना जवळजवळ घाटावर पण सुद्धा प्रत्येकी समोर मोठे मोठे का- बैलगाडा मालक मला म्हणजे येऊन भेट देतात किंवा माझी अशी आत्मिलवणी करतात की तुम्ही एन डी शेट का, आम्ही फक्त ऐकून होतोय. आणि तिथे गेल्यानंतर मलाही कसंच वाटतं की मला जी एक मोठी व्यक्ती की मला एक एन डी शेट बोलतात, मला लाजण्यासारखं वाटतं. मी काय एन डी शेट वगैरे नाही, पण आहे मी तुमच्यासारखा सामान्य माणूस आहे, पण तुम्ही बोलताय म्हणा एन डी शेट, हे तुमचं मोठेपण आहे.
नक्कीच ना. आज अ, बघायला गेलं तर अ, दादा आपली एक नवीन खरेदी पण आता लवकरच आपल्याला मुंबईमध्ये दिसेल का, जेव्हा आपण अ, टायगर, काय सांगाल त्याविषयी?
नक हा नक्कीच, यावर्षी इकडे नाही ना जा, आता ते सध्या त्याची फुल क्रिकेट ट्रेनिंग चालू आहे. पण पुढच्या वर्षी लवकरच इकडे मुंबईमध्ये काही काही म्हणतात ते, अं, आपली मंडळी का जो घाटावर पळणारा बैल मुंबईमध्ये पळत नाही, तर हे माझ्या रायफलने दाखवून दिलंय का का पळत नाही, तर रायफलने दाखवून लगातार आल्या आल्या दोन शर्ती त्यांनी मोठ्या मोठ्या म्हणजे चांगल्यापैकीच मारल्या.
नक्कीच ना. तर चालेल, आज पण तुमचा गुलाल झाला आणि नेहमी तुमचा रायफल असाच गुलालच राहील. आपल्या चॅनल करून शुभेच्छा असतील नेहमी तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.
जय.